असे सुरू आहे नाटके का नाटके ना. खाल्लं. काय झालं बेटा? मम करायचं? अरे बापरे, अरे बापरे, मम नाही करायचं, मस्ती करायची आम्हाला. हो, फ्रीज उघडू? फ्रीजमधून खाऊ काढू? पिल्ल्याला देऊ माझ्या? काय बॉक्स खरं नाही बाबा. हा, काय खाली सोनी काढते. हो, काय मिळालं, काय मिळालं? ओले बापरे, काय मिळालं तुला? आला आला गुंडावाला मम्मी जो बसायला. हं, लाडी गोडी लावायला आला तो आता मला. हं, लाडी गोडी लावणार ना मला? काय लावणार लाडी गोडी? गुबली मस्ती मस्ती बाबा, इतकी कशी मस्ती रे देवा, जो मस्ती रे देवा, इतकी कुछ मस्ती रे देवा, इतकी कुछ मस्ती रे देवा. हे सोनीला मम्माला मम्माला जाऊन ते लाडू ते पेपर फाडतोस वाटतंय तू, चिवताईला फाडतोय. हा, चिवताईला बघून कसा आवाज काढतोय तू? गुबली ना, तिकडे नाही जायचं, बसा. हो, मम्मा मारणार होतो ना, मारणार मम्मा मारणार पडशील. मस्ती मच्छी अरे खाली पडशील ना. गुबल्या.